सतत नजर लागतीये का किंवा अडचणी येत आहेत का? तुमचं काम, अभ्यास किंवा जीवनातील साधी प्रगती पण थांबलेली दिसतेय का? मग कदाचित हे तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा किंवा नजर लागण्याचे प्रभाव असू शकतात. पण घाबरू नका, यावर काही प्रभावी उपाय आहेत. कालभैरवाचे उपाय. कालभैरव हे महादेवाचे रूप मानले जातात आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात आणि आपल्यावर असलेल्या नकारात्मक शक्तींना सुद्धा आळा बसतो. ज्योतिषशास्त्रानुसार nazarlagne किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्यावर येणं हे सर्व ग्रहांच्या बदलत्या स्थितींचे आणि त्यामधून निर्माण होणाऱ्या वाईट प्रभावांचे परिणाम असू शकतात. विशेषतः राहू आणि केतू या ग्रहांच्या चुकीच्या स्थानामुळे आपल्यावर नजर लागण्याची अधिक शक्यता असते. यासाठी कालभैरवाचे प्रमुख उपाय म्हणजे ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणं. हा मंत्र विशेषतः वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी वापरला जातो. या मंत्राच्या नियमित जपाने आपल्याला मानसिक शांती, तणावापासून मुक्तता आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळू शकते. याशिवाय कालभैरवाच्या पूजेला तुळशीची पानं अर्पण करणे, दीप लावणे आणि तुळशीचे पूजन करणे यामुळे देखील nazarlagne कमी होऊ शकते. तसेच रात्रीच्या वेळी घरात असलेल्या सर्व व्यक्तींनी रात्री झोपताना कालभैरवाचे पूजन किंवा शांती मंत्र जप करणे गरजेचे आहे. असं केल्याने घरात शांतता व सकारात्मकता टिकवली जाऊ शकते. त्याचबरोबर कालभैरवाष्टक हे कालभैरवाच्या उपासनेसाठी वापरले जाणारे एक प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या नियमित पठणाने नकारात्मक ऊर्जा, nazar dosh आणि जीवनातील अडचणी दूर होतात असं मानलं जातं. विशेषतः संध्याकाळी 7 नंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी या स्तोत्राचे पठण केल्याने मानसिक शांती आणि आत्मिक बल प्राप्त होते. कालभैरवाष्टकाचे मंदिरात किंवा शांत जागी बसून 11 वेळा पठण करणे हे अत्यंत प्रभावी मानले जाते. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीच दिवा लावून नैवेद्य अर्पण करून एकाग्रतेने हे स्तोत्र पठण करावे. या स्तोत्राच्या नियमित पठणाने राहू केतूच्या दोषांपासून संरक्षण मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. कालभैरव हा शब्द उच्चारताच मनात एक धाक निर्माण होतो. काळाचा स्वामी, विनाशाचा अधिपती आणि शंभू शिवाचा रौद्र अवतार. हे रूप जितकं भयावह तितकंच कल्याणकारीही आहे. कालभैरवाची उपासना ही केवळ भय निवारणासाठी नसून ती काळावर विजय मिळवण्यासाठी आहे. काल म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे रक्षण करणारा. जेव्हा वेळच तुमच्या विरुद्ध उभी राहते तेव्हा कालभैरवाच्या चरणाखाली शरण जाणं हा एकमेव उपाय मानला जातो.
ज्योतिषशास्त्रानुसार विशेषतः जर कुंडलीत शनी, राहू, केतू यांचे दोष असतील किंवा कालसर्पदोष, पितृदोष असेल तर कालभैरवाची उपासना अत्यंत प्रभावी मानली जाते. कालभैरव हे भगवान शिवाचे रौद्ररूप असून ते 8 दिशांचे रक्षण करतात. त्यांच्या पूजेने जीवनात अडकलेल्या गोष्टी मार्गी लागतात. विशेषतः नोकरीत अडथळे, कोर्ट कचेऱ्या, अचानक खर्च, आर्थिक नुकसान, भीती किंवा nazar dosh असेल तर कालभैरवाची उपासना हा सर्वोत्तम उपाय मानला जातो. मंगळवारी आणि शनिवारी भैरवनाथाची उपासना विशेष फलदायी असते. याशिवाय अष्टमी, कालाष्टमी आणि भैरव जयंतीला भैरवाची पूजा, तेलाचा दिवा, काळं वस्त्र, काळं तीळ, उडदाचे वडे आणि काळ्या कुत्र्याला खाऊ घालणं यांना अत्यंत महत्त्व असतं. पौराणिक कथेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाने शिवाचे अपमान करणारे वचन उच्चारले तेव्हा शिवाने आपल्या क्रोधातून कालभैरवाची निर्मिती केली आणि कालभैरवाने ब्रह्मदेवाचे 5वे शिर छिन्न केले. म्हणूनच भैरव हे अहंकार नष्ट करणारे, दंडाधिकारी आणि धर्मरक्षक मानले जातात. त्यांच्या भक्तीमुळे अहंकार नष्ट होतो आणि भय दूर जातं. त्यांच्या वाहनाला काळा कुत्रा मानलं जातं आणि त्याला अन्न देणं म्हणजे कालभैरवाला तृप्त करण्यासारखंच आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.